तर बघून कळलंच असेल तुम्हाला आज आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय खानदेशी थाळी, वरण बट्टी, गंगाफळाची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं थोडंसं पाणी गरम करून घेतलं आहे. त्यात हळद, मीठ आणि स्वच्छ धुतलेली तुरीची डाळ घालायची, थोडंसं तेल घालायचं आहे. डाळ आपली छान शिजते तेलामुळे आणि स्वच्छ धुतलेली तुरीची डाळ घालून घ्यायची आहे आणि डाळ शिजवून घ्यायची. कुकरला 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर खानदेशामध्ये अगदी प्लेन वरण बनवलं जातं, त्याला फोडणी वगैरे काही नसते, म्हणून एवढं जिन्नस त्यात घातलं जातं. आता आपण भात लावून घेऊ. तर भातासाठी सुद्धा मी पाणी ठेवून घेतलं आहे. तुम्हाला जितका भात घालायचा आहे त्या हिशोबाने पाणी ठेवून घ्यायचं आहे. आणि भातात सुद्धा सेम मीठ, तेल घालून घेते आहे आणि स्वच्छ धुतलेले तांदूळ घालून घ्यायचेत.
मग लाव जा म्हटली मी.
तर सर्वात आधी हे दोन कामं करून घ्यायचेत, म्हणजे आपलं बाकीचं होतं तोपर्यंत डाळ आणि भात आपला व्यवस्थित शिजून जातो.
मग तुम्हाला म्हणते काही मी.
तर मी इथे एका वाटीचा भात लावते म्हणून एक 2-2.5 वाट्या पाणी घातले, मीठ, तेल घातले आणि स्वच्छ धुतलेले तांदूळ घालून घ्यायचे आहेत.
तिला बट्टी आवडत नाही एवढी.
आणि एक 2 ते 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत आपल्या हिशोबाने, जसं आपला भात शिजतो. तर इथं मी भातसुद्धा लावून घेते आहे, म्हणजे आपण जोपर्यंत बट्टी आणि भाजी करू तोपर्यंत आपला भात आणि वरण छान शिजून जाईल, म्हणजे आपलं काम थोडंफार सोपं होऊन जाईल. तर इथं मी भात आणि वरण लावून घेतले, तोपर्यंत आपण आपल्या भाजीची तयारी करून घेऊ.
त्याला सांगितलं मी ना, म्हटलं मेसेज आला की म्हणून सांगितलं मी ना, ओपन नको करू, तुम्हाला दाखवता आधी.
तर त्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तर हिरवी मिरची, लसूण, आलं आणि कढीपत्ता मी ह्या व्हेजिटेबल कटरमध्ये टाकून व्यवस्थित बारीक करून घेणार आहे.
आणि ते म्हटलं ह्याच्यात खुशी खुशीमध्ये घेशील ओपन करून बसशील बोंबलत,
तर कढीपत्ता माझ्याकडे फ्रेश नाही आहे, थोडा सुकलेला आहे, म्हणून मी यातच घालून घेते.
म्हणून फोन केला.
तुमच्याकडे जर फ्रेश असेल तर तुम्ही भाजीत घातला तरीही चालेल, पण मी इथं फ्रेश नाही माझ्याकडे, थोडा सुकलेला आहे म्हणून मी या वाटणातच घालून घेते आहे कढीपत्ता.
नका वाजवू. आता एवढं वाटून झालं की त्याला तोडून टाकते.
तर याची जाडसर आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची, बारीक करायची नाही आहे जास्त, कारण गंगाफळाची भाजी थोडीशी गोडसर असते, त्याच्यामुळे थोडीशी त्याला तिखट चव यायला पाहिजे, म्हणून
माझे पैसे वाचून जातात. साड्याचा
हां.
आपण ही पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर व्हेजिटेबल कटरमध्ये मी याची जाडसर अशी पेस्ट तयार करून घेते आहे.
साड्यांचा
तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊ.
तोंडावर ठेव.
तर फोडणीसाठी मी ते तेल घालते आहे. गंगाफळाच्या भाजीमध्ये थोडंसं तेल जास्त असतं, कारण या भाजीमध्ये जर सपोज तुम्ही कुकरला वगैरे लावली तर त्यात पाणी घालतात, पण असं कढईत वगैरे करताना शक्यतो यात पाणी घालत नाही, म्हणून मी थोडंसं तेल जास्त घेते, म्हणजे भाजी करपणार नाही.
कोणी काय झालं?
तर फोडणीमध्ये मी मोहरी आणि जिरं घालून घेतलं आहे. मोहरी आणि जिरं छान तडतडलं की आपण जी पेस्ट तयार केली होती मिरची, लसण, अद्रकची, ती घालून घ्यायची आहे. आणि मिरचीचा कच्चापणा पूर्णपणे जाऊन द्यायचा आहे, कारण जेव्हा आपण पेस्ट करतो मिरचीची, कच्च्या मिरचीची, तेव्हा ती मिरची व्यवस्थित परतली जाणं खूप गरजेचं असतं, नाहीतर मग भाजी ठसका लागू शकतो. तर आपली मिरची व्यवस्थित परतली आहे, पूर्णपणे कलर चेंज झाला आहे. तरी इथं मी कच्चे शेंगदाणे घेतले.
ते सुद्धा एकदम जाडसर असे वाटून घेतलेत. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे, नाही तर मग शेंगदाणे कच्चे असल्यामुळे काय होईल, पूर्ण तेल शेंगदाणे शोषून घेतील, तर व्यवस्थित परतून घ्यायचे. तर मी इथं शेंगदाण्यांमधून तेल सुटण्यासाठी थोडंसं पाणी घालून घेतले, म्हणजे आपले शेंगदाणे व्यवस्थित शिजले जातील आणि मिरचीसुद्धा व्यवस्थित शिजली जाईल, म्हणजे भाजीला ठसका लागणार नाही. त्यानंतर यात थोडासा गरम मसाला आणि धना पावडर घालून घेते. तर मी इथं थोडासा जो विकतचा असतो मसाला, घरकुल किंवा काय, तो मसाला घेते. तर मसाला टाकून झाल्यानंतर त्यात मी टाकून घेते गंगाफळ. तर गंगाफळसुद्धा आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, तरीच मी पाणी घालणार नाही म्हणून व्यवस्थित बारीक कापून घेतलं आहे. जर तुम्ही कुकरमध्ये शिजवणार असाल तर अगदी जाड जाड कापलं तरीही चालतं, पण मी इथं अजिबात पाण्याचा वापर करणार नाही आहे, म्हणून मी गंगाफळ आधीच घालून म्हणजे बारीक कापून घेतलं आहे, म्हणजे व्यवस्थित आणि लवकर शिजलं जाईल. तर आता मी इथं हळदसुद्धा घातलेली नाही. हळदने काय होतं, आपली भाजी करपू शकते, म्हणून हळदसुद्धा आपल्याला सर्वात लास्टला घालायची आहे. तर मीठसुद्धा घालून घेते मी. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि वरती झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवायचं आहे, म्हणजे आपली भाजी करपणार नाही. तर इथे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे आपलं. आता त्याच्यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे. नंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि त्या झाकणावर पाणी घालायचं आहे, म्हणजे आपली भाजी करपणार नाही. अधीमध्ये हे झाकण काढून बघायचं आहे, म्हणजे भाजी करपणार नाही आणि भाजी सारखी ढवळत राहायची आहे, म्हणजे व्यवस्थित शिजली जाईल. आता आपण बट्टीचं पीठ भिजवून घेऊ, तोवर भाजी शिजते आपली. त्याच्यासाठी मी तर 3 कप गव्हाचं पीठ घेते, जाडसर दळलेलं. हे फक्त गव्हाचं पीठ आणि थोडंसं यात मक्का मी घालून घेतला होता. तर इथे मी 3 कप गव्हाचं पीठ घेते. त्यात आपण अख्खे कोरडे मसाले घालून घेणार आहे. 1 चमचा धने, ओवा, बडीशेप, मीठ आणि हळद. तर हे मसाले ह्या पिठात घालून घ्यायचेत. त्यानंतर त्यात घालायचा आहे अगदी थोडासा खायचा सोडा. तर खायचा सोडासुद्धा आताच मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित, कोरडे जिन्नस आहेत तोवर. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यानंतर आपण त्यात थोडंसं तूप घालणार आहे मोहन म्हणून, कारण आपली बट्टी छान कुरकुरीत व्हायला पाहिजे म्हणून. तर मी इथं एक भाजीचा जो मोठा चमचा असतो तो भरून घेतलाय आणि यात घालून घेते. हे गरम असतानाच पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, फक्त अलगद हाताने करायचे, कारण तूप आपण खूप कडकडीत गरम करून घेतलं होतं. तर आधी व्यवस्थित फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी हे तूप व्यवस्थित पूर्ण पिठाला लावून घेते. तुम्ही मोहन तेलाचं सुद्धा देऊ शकता.
हे घरगुती पद्धतीत करतोय म्हणून आपण तुपाचं मोहन घातलंय. जेव्हा खूप मोठ्या प्रमाणात बट्टी केली जाते तर त्याच्यात तेलाचं मोहन घातलं जातं. तर आता सर्वात महत्त्वाची स्टेप, बट्टी मऊ आणि कुरकुरीत होण्यासाठी, आतमधून मऊ आणि बाहेरून कुरकुरीत होण्यासाठी ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. तर दोघी हातांनी जसं हे पीठ आपल्याला व्यवस्थित काय मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आधी कोरडं दिसत होतं, तर आता तुम्ही बघू शकता दोघी हातांच्या मदतीने आपण या पिठाला व्यवस्थित तेल लावून घेतोय. अगदी याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे नंतर हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर बट्टी कुरकुरीत आणि मऊ होण्यासाठी पीठ हे आपल्याला अगदी चपातीच्या पिठापेक्षा सुद्धा थोडंसं पातळ भिजवायचं आहे, म्हणजे आपली बट्ट्या एकदम छान होतात. कारण गव्हाचं हे जे दळण असतं हे जाडसर असतं आणि त्यालासुद्धा पाणी जास्त घातलं तर आपली बट्टी छान मऊ होते. तर मी इथं 2 चमचे पोहे खायचे दही घालून घेतलं आहे. दही घातल्यामुळे काय होतं, आपण जो सोडा घातला आहे तो ॲक्टिव्ह होतो आणि आपली बट्टी छान अशी मस्त आतमधून मऊ आणि बाहेरून अशी मस्त कुरकुरीत होते. जर तुम्हाला दही नसेल घालायचं तरीही चालतं, पण मी इथं 2 चमचे दही घालून घेतलं आहे, म्हणजे आपली बट्टी छान होईल. तर इथं तुम्ही बघू शकता मी अजिबात घट्टसर भिजवलेला नाही, अगदी सॉफ्ट गोळा भिजवून घेतला आहे. एक 10 मिनटं त्याला तसंच ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण भाजी बघून घेऊ झाली आहे का. तर 1-2 वाफेतच आपली भाजी छान शिजलेली आहे, अजिबातच याला पाण्याची गरज पडली नाही आहे. व्यवस्थित आपली भाजी मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्हाला स्मॅश केलेली भाजी आवडत असेल तर तुम्ही पोटॅटो स्मॅशरने ही भाजी पूर्णपणे स्मॅश करून घेऊ शकता, म्हणजे या भाजीची टेस्ट अजून छान लागते, कारण आपण याच्यात ठेच्याचा यूज केलेला आहे. तर स्मॅश केलेली भाजी एकदम चविष्ट लागते. तर भाजी पूर्णपणे आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि मला शक्य होईल तितकी मी ती बारीक करून घेते. तर तुम्ही बघू शकता आपली भाजी शिजलेली आहे मस्त. त्यात थोडीशी हळद घालतीये. तर हळद मी आधी घातली नव्हती, कारण मग भाजी करपू शकते, आपण पाणी नाही घातले त्याच्यामुळे. आता आपण जे पीठ मुरायला ठेवलं होतं त्या पिठाचे एकसारखे गोळे तयार करून घेणार आहे आणि त्याला उकडायला ठेवणार आहे. तर तुम्ही हे गोळे 2 पद्धतीनं उकडू शकता. एक तर तुम्ही पाणी ठेवायचे आणि त्या पाण्यात हे गोळे उकळून घ्यायचे, पण मी आज एकदम सोपी पद्धत यूज करणार आहे. फक्त मी एकदम छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे. तुम्हाला जर लेअरवाली हवी असेल तर तुम्ही पुरणाचा जसा आपण गोळा भरतो त्या हिशोबाने गोळे भरून घ्यायचे, पण मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने करत असते, त्याच्यामुळे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेते. फक्त गोळे करते, छोटे छोटे करून घेतलेत म्हणजे ते लवकर शिजतील. आणि 2 माणसांना हे पुरेसे होतात, हे जे प्रमाण सांगितले मी 3 कपाचं.
तर इथे मी गोडे घेतलेत आणि एकदम साधी सोपी प्रोसेस आहे. इडलीच्या भांड्यामध्ये ते मी वाफवून घेणार आहे. तर तुम्ही पाण्यात उकडून घेतलं तरीही चालतं, पण ही जी प्रोसेस आहे ही अगदी सोपी आहे. इडलीच्या भांड्यामध्ये वाफवून घ्यायची. तर आपण हे गोडे जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत वाफवून घ्यायचेत. तर आता वरण खूप प्लेन असतं, यात काही घालायची आवश्यकता नाही. आता फक्त थोडंसं गरम पाणी घातलं आणि वरण थोडंसं उकळून द्यायचं आहे की आपलं वरण तयार. बट्टीसोबत जे वरण असतं ते थोडंसं पातळ असतं, त्याच्यामुळे ते वरण आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे आणि त्यात पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी घालताना पाणी गरमच घालायचं आहे, म्हणजे आपल्या वरणाला छान अशी टेस्ट येईल.
थोडंसं
तर आपण हळद, मीठ, तेल आधीच घातलं होतं, त्याच्यामुळे आता त्यात काहीच घालायची गरज नाही आहे.
बस होईल, नाही तुला पातळ होईल. बट्टी थोडी खारट वाटते मला. बस बस बस.
तुम्ही जर डाळ शिजताना त्यात हळद, मीठ, तेल घातलं तर आपल्या वरणाला छान अशी टेस्ट येते. तर आता मी ते तळायला वनस्पती तूप घेते. तर तळायला तुमच्या चॉईसनुसार तुम्ही काहीही घेऊ शकता. तुम्ही तूप असतं आपलं ते सुद्धा घेतलं तरी चालेल, पण इथे मी डालडा घेतला आहे कारण मला डालड्यातले आवडतात म्हणून मी इथं थोडासा डालडा घेतला आहे. तुम्ही तेल घेऊ शकता, तूप घेऊ शकता, त्या दोघीपैकी तुम्ही काहीही घेऊ शकता, पण मी इथे डालडा यूज केलेला आहे. जेव्हा बट्टी मोठ्या प्रमाणावर केली जाते त्याच्यात डालड्याचा यूज होत नाही, त्याच्यात तेलाचाच यूज होतो. पण शक्यतो आम्ही डालड्याचाच कधी जेव्हा आवड असेल तेव्हा डालड्याच्या करतो किंवा तेलाच्या करतो. तर मी इथं आज डालड्याचा यूज केलेला आहे, म्हणजे वनस्पती तुपाचा यूज केलेला आहे.
काय घे?
तर व्यवस्थित आपल्याला ह्या बट्ट्या तळून घ्यायचे.
वरण भात घे. आता काय कर, थोडा भात घे, त्यात आहे ना एक बट्टी.
जेव्हा आपण बट्ट्या तळतो तेलात तेव्हा त्या लवकर कुरकुरीत होतात.
बरोबर आहे चप्पा?
डालड्यात थोडासा वेळ लागतो, पण टेस्ट अगदी छान येते, म्हणजे खायला अतिशय खमंग लागतात डालड्यातल्या तळलेल्या.
बरोबर ना?
तुम्ही तेलाचा सुद्धा यूज करू शकता. तर आपली पूर्ण थाळी तयार झाली आहे. तर ही थाळी तयार करताना यात अजून एक पदार्थ असतो, तो म्हणजे शेंगदाण्याच्या मिरच्या, त्यात थोडंसं दही घातलेलं असतं. तर परतच्या वेळेस जेव्हा मी ही थाळी करेन तेव्हा तुम्हाला नक्की ते रेसिपी दाखवेल. तर आता इथं गंगाफळाची भाजी, साधं प्लेन वरण, बट्टीसुद्धा खूप छान कुरकुरीत झाली आहे. तर ही थाळी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि बघत राहा Sanskrutis kitchen. Thank you.